नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या दिवसभरामधून अतिशय महत्त्वाची आणि मुंबईमधून जी बातमी येते त्या बातमीने या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या सेनेला आणि त्यांच्या एका सहकारी मित्राला या ठिकाणी नवसंजीवनी मिळणार आहे. उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्यासाठी संपूर्ण केंद्रातील ताकदही लावली, पक्ष फोडला. शेवटी पक्ष फुटल्यानंतर आता स्वबळावरती सत्ता मिळवल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरेंचे आमदार आमच्याकडे येणार, खासदार आमच्याकडे येणार अशा काही आता अफवा सुरू आहेत. तर दुसरीकडे ठाकरेंचे जुने पदाधिकारी जे निवडणुकीच्या तोंडावरती, महानगरपालिकेच्या तोंडावरती आता शिंदे सेनात आणि भाजपमध्ये जाताना दिसत आहे. सत्तेशिवाय ही मंडळी राहू शकत नाही, त्यामुळे सत्ता आणि 5 वर्ष कसं राहायचं याचा विचार करून ठाकरेंचा पक्ष अजूनही फुटतोय की काय अशी सध्या परिस्थिती असतानाच ठाकरेंनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता ठाकरेंच्या सेनेसाठी आणि पुन्हा एकदा ज्या गोष्टीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं त्यासाठीही आता ठाकरेंचा निर्णय हा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. भारतीय जनता पक्षाने छोट्या छोट्या पक्षांना संपवल्यानंतर आता प्रादेशिक पक्षांकडे मोर्चा वळवला होता आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाने ठाकरेंची सेनेचे 2 तुकडे करत ठाकरेंच्या सेनेचा या ठिकाणी धुवा उडवण्याचं काम केलेलं आहे. तर मात्र राज ठाकरेंचाही फायदा घेतला. मात्र वेळीच आता विचार दोघाही भावांनी केलेला असून काल मनसेची मुंबईमध्ये बैठक झाली आणि त्यानंतर ठाकरेंची मोजक्याच पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा झाल्याची समजते. यामध्ये ठाकरे आणि मनसे दोन्ही ठाकरे बंधू मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती एकत्र येण्याचा निर्णय घेणार आहेत. राज ठाकरेंकडे त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी तक्रार केली, एक भाजप आणि शिंदे सेनेनं आपल्याला फसवलेलं आहे, तर ठाकरेंच्या सेनेसोबत जायला हरकत नाही. त्यामुळे येणारा काळ दोन्ही बंधू एकत्र येऊन जर निवडणूक लढवली आणि त्याबाबतची चर्चाही आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचं स्वप्न मुंबई महापालिकेवरचं ताबा मिळवण्याचं भंगू शकतं, कारण की मुंबईमध्ये ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांची आवश्यकता असल्याचं मराठी माणसाचं जनमत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावरती दोघे भाऊ एकत्र आल्यानंतर या ठिकाणी महायुतीला हा जोरदार फटका बसू शकतो. याबाबत आपल्याला काय वाटतं, दोघा भावांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली पाहिजे का, हे कमेंट बॉक्समध्ये कळवावं. बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून सर्वात अपडेट आपल्यापर्यंत मिळत राहतील. धन्यवाद.